मतदारांचे आभार माना, त्यांना भेटा. मुख्यमंत्री Eknath शिंदेंनी आमदारांना हे आदेश दिलेले आहेत. मुंबईत थांबलेले शिवसेनेचे आमदार आता घरी निघालेले आहेत. पुढचा निरोप येईपर्यंत आपल्या प्रभागामध्ये जाऊन लोकांशी संवाद साधण्यास मुख्यमंत्री Eknath शिंदेंनी आपल्या आमदारांना सांगितलेलं आहे. या संदर्भातली अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे थेट जोडले गेलेले आहेत. शुभम, या संदर्भात काय माहिती मिळते, काय नेमके आदेश दिले आहेत मुख्यमंत्र्यांनी?
श्रेयस, मागील दोन दिवसांपासून जे आहे शिवसेनेचे आमदार वांद्रे येथील ताज हॉटेलला होते, राहायला होते आणि त्यांना आता मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी असं सांगितलेलं आहे की आपापल्या मतदारसंघात जा, नागरिकांशी संवाद साधा, त्यांचे आभार व्यक्त करा. मोठ्या संख्येने महायुतीचा विजय झालेला आहे, त्यासाठी आभार देखील व्यक्त करा आणि सोबतच आपण केलेली कामं जी आहेत आणि पुढे आपल्या मतदारसंघामध्ये काय विकास कामं करू शकतो याबद्दल देखील आपल्या मतदारांना सांगा. अशा पद्धतीने आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. सर्व आमदार जे आहेत आज आपल्या मतदारसंघामध्ये जे आहेत ते जाताना दिसून येतील. सुमारे पस्तीस ते चाळीस आमदार अजूनही वांद्रे येथील ताज हॉटेलमध्ये आहेत, पण ते सर्व आता आज रात्री किंवा काही क्षणातच निघणार आहेत आणि आपापल्या मतदारसंघात जाताना दिसून येणार आहेत. श्रेयस.
जी, धन्यवाद शुभम आपण दिलेल्या माहितीसाठी.